जय जिजाऊ. आज अंधेरी विधानसभा इथे आपण जर बघितलं तर मुळगाव चकाला इथे या बालदिन दिना दिनानिमित्त आपण संभाजी ब्रिगेड आणि संभाजी ब्रिगेड संघर्ष समिती यांच्याकडून ही स्वाक्षरी मोहीम ही आपण राबवलेली आहे. तर ही स्वाक्षरी मोहीम आपण आपल्या लहान मुलांसाठी इथे शाळेचा बाजूलाच प्लॉट रिझर्व आहे, त्या रिझर्व प्लॉटसाठी ही इथे मुलांसाठी शाळा झाली पाहिजे यासाठी आपण ही स्वाक्षरी मोहीम इथे घेतलेली आहे. तिथले संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी तसेच संभाजी ब्रिगेड संघर्ष समितीचे पदाधिकारी आणि स्थानिक पदाधिकारी या स्वाक्षरी मोहीममध्ये सामील आहेत. तर आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ की आपली काय मागणी आहे या स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज बालदिन आहे, बालदिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज आम्ही इथे जो बी एम सीचा जो आरक्षित प्लॉट आहे सम शाळेसाठी, तर आमची मागणी गेल्या सहा महिन्यापासून तीच आहे की तो जो प्लॉट एका कॉन्ट्रॅक्टरला रेंटवरती दिला गेला आहे. तर आमची मागणी आधीपासून हीच आहे की तो प्लॉट खाली करण्यात यावा व लवकरात लवकर तिथे इथल्या सामान्य जनतेसाठी जी काही शाळा रा- राखीव आहे बी एम सीची ती लवकरात लवकर बनवण्यात यावी. यासाठी आम्ही पूर्णपणे पत्रे उभार केलेले आहेत आणि आता आम्ही ही स्वाक्षरी मोहीम पण राब राबवत आहेत. आपण बघत असाल की कशा पद्धतीचा प्रतिसाद स्वाक्षरी मोहीमला लाभलेला आहे. तरी आम्ही जास्तीत जास्त लोकांनी अजून जुडावं इथे आणि स्वाक्षरी मोहीममध्ये सहभागी व्हावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
इथले स्थानिक रहिवासी आणि संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष अक्षय वजाळे तसेच या संघर्ष समितीचे पण सदस्य आणि पदाधिकारी आहेत अक्षय वजाळे. मी तुम्हाला विचारतो की या प्लॉटच्या संदर्भामध्ये जी तुम्ही स्वाक्षरी मोहीम इथे बाल दिनानिमित्त तुम्ही ही जी घेतलेली आहे, तर लोकांचा स प्रतिसाद कसा आहे या मोहिमेमध्ये?
जय जिजाऊ, जय शिवराय. आणि सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी स्वाक्षरी मोहीम इथे राबवलेली आहे तर त्याच्यामध्ये सगळ्यांचा जो मिळालेला सहभाग आहे तर त्याच्यातून आज जर तुम्ही पाहिलं असेल तर आम्हाला जो बोर्ड आहे, पेपर्स आहे, हे सगळे कमी पडतात. आत्तापर्यंत दीड हजारपेक्षा जास्त लोकांनी या स्वाक्षरी मोहिमेमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतलेला आहे, त्यांच्या मुलांनी सहभाग घेतलेला आहे. आणि आतापर्यंतचा जो आमचा जो काही एक एक जे आमचं निरीक्षण आहे आम्ही बघतोय तर त्याच्यातून असं वाटतंय की आता एक नऊ वाजल्यापासून एक वाजेपर्यंत एवढी वेळ झालेली आहे आणि त्यात जर दीड हजारचा आकडा आम्ही क्रॉस करतोय तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आमची ही जी स्वाक्षरी मोहीम आहे ती राहील, तर त्यात जवळपास एक तीन हजारपर्यंत आकडा क्रॉस करू.
इथे ही जी जमलेली स्थानिक नागरिक जी आहेत या मोहिमेसंदर्भात त्यांचे काय प्रतिक्रिया आपल्या या स्वाक्षरी मोहीमसाठी त्यांनी तुम्हाला सांगितली?
शंभर टक्के झालं पाहिजे. ॲक्च्युली हा प्लॉट जो आहे तो शाळेसाठी राखीव आहे आणि आमचं असं मत आहे की शाळेसाठीच राखीव असावा आणि तिथे लवकरात लवकर इथे एरियाच्या मोठी मुलं, प्रचंड संख्येने मुलं आहेत की ते शाळेत त्यांना जाता यावं. तर माझी हीच विनंती आहे की तो प्लॉट फक्त शाळेसाठी राखीव आहे, त्यासाठीच व्हावा, दुस अन्यथा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीसाठी त्याचा वापर करू नये.
आपण ही स्वाक्षरी मोहीम जी इथे या अंधेरी विधानसभामध्ये घेतलेली आहे, तर इथे स्थानिक महिला पण इथे उपस्थित आहेत. तर या स्थानिक महिलांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की इथे राहणारी जी लहान मुलं वगैरे जे आहेत, तर या लहान मुलांच्या लहान मुलं जे इथे राहतात तर त्यांना इथे शाळेसाठी दुसरा कुठला प्लॉट आहे का रिझर्व, की फक्त हाच इथे महानगरपालिकेचा भूखंड जो रिझर्व आहे? कारण मला असं वाटत नाही की इथे जवळपास कुठल्या शाळा अजून इथे असाव्यात.
नाही, इथे जा जवळपास आता शाळा नाही आहे आणि मुलं ही वाढती मुलं आहेत तिकडे आता, कारण मा लोकस लोकसंख्या जी आहे त्या मुलांची वाढती आहे, तर तिथे आम्हाला शाळा आणि शाळा ही इतकं महत्त्वाचा विषय आहे, इतकं महान काम आहे, तर इथे शाळा झाली तर आम्ही खरोखर खुश होऊ, इकडची जनता देखील खुश आहे, आमचं असं मत आहे.
नक्कीच ज्याप्रमाणे या ताईने इथे सांगितलेलं आहे की या शाळेसाठी कुठलाही प्लॉट इथे रिझर्व नाही, तो जो जो रिझर्व प्लॉट आहे या रिझर्व प्लॉटच्या माध्यमातून इथे ही शाळा उभी राहिली पाहिजे, कारण इथल्या नागरिकांसाठी, त्यांच्या मुलांसाठी इथे दुसरी कुठली शाळा अवेलेबल नाही किंवा उपलब्ध नाही. तर या लोकांच्या ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्या या महिलांच्या माध्यमातून आपण या जाणून घेऊया. तुम्हाला काय वाटतं ताई, या शाळेच्या संदर्भात की इथे शाळा झाली पाहिजे की नाही?
नक्कीच ही शाळा झाली पाहिजे, कारण का इथे तेराशे अठ्ठेचाळीस कुटुंबाचे स्थलांतर करण्यात आलं आहे मेट्रो प्रोजेक्ट अंतर्गत. त्यांच्यासाठी ही शाळा आम्ही बांध म्हणजे उपलब्ध करून देण्याची डिमांड करतो आहे. बी एम सीचा साधा प्लॉट आहे, तो साधा प्लॉट कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरला देण्यापेक्षा तिथे मुलांसाठी काही उपयोगी निदान प्लेग्राऊंड तरी हवं, पण प्लेग्राऊंडच्या ऐवजी शाळा झाली तर मग फार बरं होईल, कारण की इथे जेवढी कुटुंबाचे स्थलांतर करण्यात आलं आहे त्यांच्यासाठी हे इन फ्युचर होण्यासाठी होणारं हे डिमांड आहे असं मला वाटतं. स हा शाळेचा हा जो प्रो मुद्दा आम्ही घेतला आहे तो अगदी योग्य आहे आणि त्यांच्यासाठीच आम्ही तुमचा सपोर्ट मागतो आहे.
सर, आणखी एक मला सांगायचं आहे, आता असं लोकांचं काही मत असतं की इथे बी एम सीची शाळा बनवून मोठं काय होणार आहे, असंही काहींचं मत असतं. तर आता या लोकसहभागामधनं आता कुणी गुगल जरी सर्च केलं ना तर वाबळेवाडीची शाळा आणि जालिंदर नगरची शाळा ही लोकसहभागामध्ये सर्वांनी मिळून केलेली जी शाळा आहे, आज तुम्हाला गुगलवर पण कळेल की आज ती इतकी छान आणि इतके जवळजवळ पंचवीस सव्वीस त्याच्याकडे कौशल्य वगैरे विकास, कोडिंग वगैरे बनव, ती मुलं रॉबर्ट बनवतात, इतकी छान शाळा देखील बनवू शकते. आणि हेच आपल्याला आता दाखवायचं इथे पण लोकांचा जितका सहभाग भेटेल तेवढं ती शाळा चांगली होईल असं माझं मत आहे.
नक्कीच, जशी या ताईने जी प्रतिक्रिया दिलेली आहे की हा जो शाळाचा शाळेचा जो प्लॉट आहे, रिझर्व आहे, तो मुलांसाठी शाळा इथे झाली पाहिजे. या स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून आपण ही इथे लोकांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. आणि तुम्हाला आम्ही दाखवतो की या साईडला जे जो प्लॉट आहे तो प्लॉट कशा प्रकारे तिथे साहित्य ठेवलेलं आहे. आणि या प्लॉटमध्ये तुम्ही जर बघाल तर एक प्रायव्हेट व्यक्तीला खाजगीकरणासाठी तो तो प्लॉट दिलेला आहे. त्यांनी आपलं सामान, लोखंडाचं सामान इथे ठेवलेलं आहे. तर आपण दा दाखवू या प्लॉटला, तुम्ही बघाल. आणि लोकांची मागणी अशी आहे की इथे शाळा होणं फार गरजेचं आहे, कारण हा जो प्लॉट आहे हा जर नागरिकांसाठी, नागरिकांची मा मागणी आहे की त्यांनी हा प्लॉट की शाळेसाठी रिझर्व केला पाहिजे. तर तुम्ही बघाल या प्रकारे इथे बघा कशा प्रकारे हे साहित्य इथे ठेवलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारची यांच्याकडे परवानगी नसताना हे साहित्य तुम्ही इथे बघा, कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना हे साहित्य इथे मोठ्या प्रमाणात ठेवलेलं आहे. हा एकोणीसशे ब्याण्णव पासून हा प्लॉट शाळेसाठी रिझर्व आहे, हा महानगरपालिकेने डिक्लेअर केलेला आहे. आणि मग एवढे वर्ष का लागतात त्यांना की हा प्लॉट इथे हा रिकामी करून द्यावा आणि शाळेसाठी खुला करून द्यावा? तर ही मागणी जी आहे ही स्थानिक नागरिकांची आहे आणि स्थानिक नागरिकांनी ती मोठ्या प्रमाणामध्ये इथे आपल्या सही सह्यांची नोंद करून इथे या महानगरपालिकेला एक निवेदन दिलेलं आहे, एक दाखवलेले आहे की स्थानिकांची मागणी काय आहे. तर मी येणाऱ्या या काळामध्ये की हा नागरिकांचा जो स्थानिकांसाठी जो प्लॉट आहे हा प्लॉट शाळेसाठी रिझर्व केला पाहिजे, अशी ही मागणी आम्ही संभाजी ब्रिगेड संघर्ष समिती तसेच संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी स्थानिक लोकांना घेऊन आम्ही ही मागणी करत आहोत. तर आपण लवकरात लवकर महानगरपालिकेने या संदर्भामध्ये या प्लॉटचा जो रिझर्व भाव भाग आहे हा पूर्णपणे खाली केला पाहिजे. धन्यवाद.